त्यांचा काय मटण संपला असताला, चिकन आलेले तर कोंबडे सरले वाटतं मालवणातले सगळे. तर आता आपण इलो कोकण फ्युजनमध्ये. मस्त होता एकदम टेस्ट वगैरे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो असो मालवणात, ते म्हणजे जी आमची भजनाची जेवढे 11 दिवस आपण भजन केलेलो असा गणपतीचा, सातेरी रवळनाथ प्रासादिक भजन मंडळ माळगाव यांच्या भजनाची जी पार्टी होती ती भजन झालेला आणि गणपती गेलेले असत. आणि आज आम्ही आता चाललेलो असो पार्टी करूसाठी मालवणमध्ये, म्हणजे मालवणमध्ये जेवूक जातलो आता आम्ही. इकडे दिग्गज वाजपी आपले मिलिंद माळकर, इकडे हे, इकडे आपले बुवा, हे बघा दोन तीन गाडी आहेत इकडे, साईश खोत वगैरे. आम्ही सगळे आता निघालो इकडे. व्हिडिओ बघत राहा आम्ही कुठे कुठे जातलो मालवणमध्ये ते. आणि तुमका आता तिकडे गणपती विसर्जन करतले आहेत मालवणचे, ते पण तुमका बघू भेटतले आहेत. म्हणजे तिकडे मालवणातले 11 दिवसाचे गणपती जातात ना, ते पण आपल्याला दिसतील, बघू. आता पोचलो आम्ही मालवणात, पण अजून वाटेत थांबलो. म्हणजे खंय जायचं, खंयच्या हॉटेलमध्ये जायचं तर प्लॅनिंग चालू आहे. म्हणजे साहेबा हॉटेल पण आहे, दर्या सारंग पण आहे. पण आज गर्दी असतं मालवणात ना, म्हणजे एकदम गणपती विसर्जन असता, त्यामुळे खूप गर्दी असता. पण आता पाठची गाडी येता आमची म्हणून थांबलो, दोन गाडीकडे थांबलो आम्ही. म्हणजे कुठे जायचं तो प्लॅनिंग चालू आहे, बघू आता. असं पहिलं तर बोललो साहेबामध्ये, साहेबामध्ये जाऊन बघूया गर्दी कितपत आहे. म्हणजे गर्दी कमी असतात तर मग थंयच बसायचं, नाही तर पुढे जायचं. पण पुढे सगळी विसर्जनची गर्दी असता, बघू आता कुठे जायचं ते. तर फायनली आमचा डिसिजन झालेला असा आणि आम्ही आता पोचलो साहेबा हॉटेल, मालवणमधील एकदम फेमस आहे इकडे. तर लास्ट टाइम पण आम्ही इकडेच इलेलो साहेबामध्ये आणि आता परत इकडे साहेबामध्येच, कारण इकडे गर्दी पण कमी दिसता. इकडे टेबल सगळा फुल हा, काही जागा तर दिसत नाही हा. बघू आता कुठे भेटता टेबल खाली काय. टेबल असत सगळी फुल. आता काय करायचं असा विषय चालवलो असा. काय करायचं, काय करायचं? इकडे दोन टेबल आता जॉईन करूची लागतली, म्हणजे दोन टेबल असं त्याका आता सांगतो, वेटरला बघतो, म्हणजे जागा झाली तर दोन टेबल जॉईन करून आम्ही सगळे बसतो. आम्ही किती 8-9 जण असो, म्हणजे 9 जणांका होईत तेवढा, बघूया. तर आता साहेबातून आम्ही रिटर्न निघालो, कारण की अशी परिस्थिती झालेली आहे की ते हकललेली म्हणजे काय विषय झाला माहिती आहे? ते म्हणतात की आता त्यांचं मालक बिलक म्हणतात की टेबलावर कोणाक एंट्रीच नाही, म्हणजे त्याच्या पुढे ऑर्डर घेणारच नाही, एवढी गर्दी हा. त्यांचा काय मटण संपला असताला, चिकन आलेले तर कोंबडे सरले वाटतं मालवणातले सगळे, कोंबडे संपलेले असत.
तर आता आम्ही बघतो दुसऱ्या हॉटेलमध्ये कुठेतरी. आयला उगाच येऊन शायनिंग बिनिंग मारलं एवढ्या हॉटेलमध्ये. वाईट जरा शूट केलं आतमध्ये. कोळंबात बघूया ना रे. त्यांना सांगलं डायरेक्ट की टेबला खाली होती, पण त्यांना सांगलं नाही बसू शकत, कारण की त्यांचा मॅनेजर बोललो असा की नाही, म्हणजे एंट्रीच नाही, आता नवीन ऑर्डर नाही. त्यामुळे आता आम्ही आता दुसऱ्याकडे बघूया कुठे मालवण आतमध्ये दर्या सारंग वगैरे चेक करूया खंय खाली असा काय. पचकोवड झालो आमचं, पचकोड साहेबांना. कोकण फ्युजन, कोकण फ्युजनमध्ये पण गर्दी असा, म्हणजे असा भरपूर्ण भरलेलाच हा.
विचारून
यांच्याकडे खाली दिसता वाटता, सीट खाली आहेत. तर आता आपण इलो कोकण फ्युजनमध्ये, साहेबाच्याच हॉटेलच्या बाजूकच आहे. तर इकडे सीट खाली पण आहेत, इकडे बसून घेऊया आपण. हे बघा, ते बोललेत बसून घ्या, म्हणजे बघूया आता इकडे हाय चांगलं आहे एकदम. म्हणजे पहिल्यांदाच आम्ही इलो, टेस्ट कधी नाही केलो इकडे. आता बघू इकडेची टेस्ट कशी आहे ती बघूया आपण आज. बस, आपली मंडळी सगळी बसली आहे बघा याच्यावर, पुरली 8-9 जण बरोबर झाले. हॉटेलचा मस्त आहे इंटेरियर, म्हणजे आतमध्ये मस्त केलेली आहे, शो वगैरे मस्त भारी आहे. म्हणजे आम्ही कधी गेलो नव्हतो इकडे, फर्स्ट टाइम इलेलो असं इकडे. त्याच्या बाजूकच साहेबा आणि त्याच्या साईडलाच, त्याच्या बाजू मगाशी पूर्ण पॅक होता, पण आता खाली झाला. बघूया इकडची टेस्ट कशी आहे, मी तुमका सांगते. मालवणात तुम्ही पण यावा सगळे कधी गेला तर. स्टार्टरमध्ये चिली का लॉलीपॉप? Lollipop chilli.
Timepass घे.
<laughs> टाइमपास घे म्हणता. स्टार्टरला काय घेऊ बिल्लो म्हणता, टाइमपास घे. वाव, एक किती जण हो? 3, 4, 5, 6, 7, 8 जण हो ना.
चिली.
मिलिंद, काय खाणार तू?
चिली.
चिली. चिली खाणार?
चिली खाणार.
स्टार्टरमध्ये चिली खाणार बोलतोय.
ड्राय की ग्रेव्ही? ग्रेव्हीमध्ये.
ग्रेव्हीमध्ये. आता हे सगळे बोलतात ग्रेव्हीमध्ये. पहिले स्टार्टरला आपण चिली ऑर्डर करूया, पुढचा बघूया काय त्यानंतर.
मध्ये की ऑइल फ्राय?
ऑइल फ्राय ना, सुके ह्याच्यात फ्रायवालेच. हां, ग्रेव्ही नको. आता आम्ही पहिल्यांदा 2 चिली आणि लॉलीपॉप, दोन लॉलीपॉप म्हणजे असं ऑर्डर दिली आहे. चिली आणि लॉलीपॉप सांगितलं. त्याच्यानंतर पुढचं आता चालू आहे, पण तो बघता काय काय सांगूचा. आता मेन कोर्समध्ये काय मागवायचं ते प्लॅनिंग चालू आहे. तीनच सांग.
दोन हंडी सांगली आहेत ना, तीन हंडी एक वाट.
वरतून खाल्यावर खालतून
छान, मस्त. टेस्ट चांगली आहे. चला, फायनली आमचं इकडे जेवण वगैरे झालेलं आहे आणि एक नंबर टेस्ट होती इकडे. हे बघा, कोकण फ्युजनमध्ये आपल्या साहेब हॉटेलच्या बाजूकच आहे. मस्त होता एकदम टेस्ट वगैरे. आणि आम्ही पार्सल पण घेतलं इकडे, जेवण वगैरे पार्सल करून. तर नक्की या इकडे हॉटेलमध्ये, नक्की व्हिजिट करा. खरोखर चांगलं आहे एकदम. आपल्या साहेबा मालवण साईडला जातानाच आतमध्ये एंट्री करतानाच हा हॉटेल. आणि खूप सुंदर होतं जेवण. रोटी वगैरे आम्ही काय काय घेतलं तुमका दिसलं असत. आणि बाकीचं पार्सल घेतलं आहे बाय कोक माझा. तर आता निघालो घरी आम्ही सगळे. आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगला. आता निघतो आम्ही घरी. तर चला, टाटा आणि बाय बाय. तर नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हां, आता परत आम्ही उद्या येतलो मालवणात, लिलावाक येतलो लिलाव, तो पण व्हिडिओ तुमका बघू भेटात. मालवणचे लिलावाक सकाळी पहाटे 6 वाजता येतलो. मग मासे नेवचे आहेत ना, त्याच्यासाठी येवचं असं. तर मग तो पण तुमका व्हिडिओ बघू भेटात, कसं आपल्या मालवणात माशांचो लिलाव भरता तो. तर बघा नक्की सगळ्यांनी. तर आता मी निघतो सगळे घरी. तर टाटा बाय बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक वगैरे करा. चला, भेटूया पुढच्या व्लॉगला. बाय.